तर बघा आपली झोपडी तयार झाली आहे आणि खूप वेळ लागला. हे सरमड आणायला लागलं मला तिकडून जाऊन, 3-4 वजी कापून आणली आणि पोरांनी बनवून दिली. हे ताराने बांधलं, याच्यावरून कागद टाकला ना ते गळणार नाही. आता हे छप्पर म्हणजे ना फक्त सावलीसाठी झाले, पाऊस आला तर हे गळण, मग याच्यावरनं कागद टाकायचा पाऊस यायच्या टायमाला. पण आता तरी हे बसण्यापुरतं झालंय. तर सर्वांना माझं सांगणं आहे, रविवारी आपण आषाढ पार्टी करणार आहे, तर कोण कोणाला जमल त्यांनी या मावशीकडं, मावशीच्या हातचं खायला. नमस्कार. तर जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज काय करायचं आहे, आज आपल्याला बनवायचे इथं बसण्यासाठी कोपी. कारण कसं आहे ना, पाऊस आला किंवा दुपारचं जेवायचं म्हटलं, लय ऊन असेल तर त्या टायमाला आपल्याला इथं याच्याखाली बसता येतं. पहिलंसुद्धा आम्ही असंच कोपी होती आमची गेल्या वर्षी, नाही आम्ही दरवर्षी करते. आणि पाऊस बिऊस आला तर तुम्ही सांगा इथं कुठे जागा आहे का पटकन इथं जाऊन बसायला, आहे का? नाही आहे. त्याच्यामुळे ना मी माझे स्वतःसाठी बनवते आणि मला आवडतं दुपारचं त्यामध्ये जेवायला बसायला. आणि कसं होतं ना, माझ्या मुलीसुद्धा आल्या ना, आई आपल्याला शेतामध्ये कर स्वयंपाक, म्हणजे असं काही वेगळं खायला, किंवा सुनबाईसुद्धा म्हणत असते चला ना आत्या आज आपण वावरामध्ये जाऊन हे करू ते करू. घरी तर चुलीवर असतंच, पण इथं बसून खाण्याचा आनंद हा ह्या निसर्गातला खूप वेगळा असतो, खूप, आणि खूप मस्त वाटतं मला. तर त्या तिथं असते दरवर्षी, म्हणजे 2-3 वर्ष मी तिथं करत होते, पण आता या वर्षी ना इथं जवळ करणार आहे इकडून, म्हणजे इथं पाण्याचा सोसा आहे. तर इथं बादली भरलेली असते, त्या सोसावरती बादली आहे बघा पाण्याची, एक कळशी आहे इथंच. आणि कसं होतं ना, आपण भिजलो भिजलं त्याच्यातमध्ये ने संध्याकाळची जी आपली वावरामध्ये घालायची जी कपडे आहेत ना ते त्यामध्ये काढून ठेवता येतात, खुरपी ठेवता येतात, थोडंफार बिभरण असेल तर ते ठेवता येतं. आणि आपण ज्या भाकरी बिकरी घेऊन येतो शेतामध्ये त्या कुत्र्याने खाऊ नये किंवा कावळ्यांनी काय करू नये म्हणून असं झाकून ठेवता येतं, पाणी सावलेलं ठेवता येतं. आणि कधी काम नसलं तर त्यात येऊन बसलं तरी आपल्याला कोण विचारणार आहे ना. तर मला तरी आवडते बुवा इथं असं राहायला, म्हणजे शेतामध्ये गोपी करून. आणि छान वाटतं तर जेवायला मुळात खूप मस्त वाटतं. आणि इथं चूल केले ना त्याच्यावरती स्वयंपाक करायचा, कधी संध्याकाळी 5 वाजता चहा करायचा. कारण ना मी सगळं आणत असते घरून, म्हणजे माझी एक पिशवीचे बघ काही याच्यामध्ये ना सगळं काही असतं. मला जे करायचे ना आज ते मी सगळं घेऊन येत असते त्यामध्ये.
पण काही म्हणा, पण शेतामध्ये राहणं अशी खाण्याची मजाच वेगळी असते. तुम्हाला अनुभव असेल, समजा कुठं पिकनिकला यायला गेल्यावरती त्या दिवशी कसं वाटतं, अगदी असं मस्त वाटतं. साधा घरून भाकर, मिरची चटणी, लोणचं आणलं आणि इथं खाल्लं तरी खूप छान वाटतं बरं का, मस्त वाटतं. तर चला आता काय झालंय ना, मी आले आता. ही आमची गेल्या सालची लाकडं आहेत बघा ही. हे बघा, अशीच मोळी बांधून ठेवल्यासारखी ठेवली होती. आता ती लाकडं ना तोपर्यंत मी जरा खड्डे घेणार आहेत आणि माझा मुलगा येणार आहे पाठीमागून. तर तो मला म्हणला मला थोडंसं काम आहे, मी येतो पाठीमागून. तर मी तोपर्यंत खड्डे घेऊन ना ते काड्या उभ्या करून ठेवते आणि नंतर तो आल्यावरती मला करू लागेल. तर आपल्याला थोडासा निवारा करायचा, म्हणजे का तर पाऊस लागू नये किंवा ऊन लागू नये म्हणून. आणि इथं जवळपास कोणाच्या आहे का कोपी नाही, मग ते सुद्धा पाऊस आला ना की इथं येतात बसायला. पहिले पण यायचे आणि आता सुद्धा येणार. आपलं हे तोंड गोड असेल ना तर सगळं दुनिया गोड असते. कारण उलट मला विचारतात, या वर्षी कोपी नाही केली, कोपी नाही केली. <laughs> तर मी म्हटलं करणार आहे. कसं आहे, पेरणी झाली ना मग अंदाज लागतो आपल्याला कुठं करायची कुठं नाही. हे काय आपलं काढायची ठेवायची ते काय कायमस्वरूपी आहे का नाही, आपलं म्हणजे कायमस्वरूपी नाही. इथं माझा पंप असतो औषध मारायचा, तुम्हाला सांगते. आपलं कोळपं असतं, इथं कोळपं आहे ना, खुरपी असतात पिशवीमध्ये, भरपूर सामान असतं आणि राहतं. इथं नाही कुणीच शक्यतो हात लावीत, असतं एखादा माणूस खोडसळ, पण असे सगळे नाही. पण असतं इथं सामान ठेवते मी. आणि मुळात ना मला इथं चूल करायची आणि याच्यावरती स्वयंपाक करायचा, असं माझ्या पोरांना मला खायला घालायचं. माझे सून पण म्हणले, आत्या आखाड महिना संपत आला, कधी करायचं आपल्याला वावरात जाऊन जेवण. कारण छोटं बाळ आहे ना, तिला येता येत नाही त्या बाळामुळं. आता ते पोरांमुळं नाही येत. मग मी काय करते, करून ठेवते आणि नंतर तिला बोलवते ये खायला, म्हणजे तिला तेवढाच आनंद शेतात येऊन खाण्याचा. आता करायला तर काय, म्हणजे पोरं लहान असल्यामुळं त्यांना कोण घ्यायचं काय करायचं, त्यामुळं त्यांना नाही ना. फक्त मग गेल्या वर्षीसुद्धा असंच मस्त बिर्याणी केली आणि त्या दोघांना बोलवलं मागून. दोघंजण आले तोपर्यंत मी शिवला घेतला आणि नंतर ते जेवण बिवण केलं आणि मग आम्ही घरी गेलो. फक्त असं जेवणासाठी याच्यासाठी भारी वाटतं बरं का. बरं चला आता आपण सुरुवात करूया आपल्या कोपीला. कोपी म्हणा, कोण छप्पर म्हणल, कोण <laughs> काय म्हणल आता. चला फक्त निवारा. मग चला आता मी याला नाव काय देणार आहे, या झोपडीत माझ्या.
तर माझी झोपडी पहा सर्वांनी आणि मला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक सबस्क्राईब करत जावा. तर चला आता आपण काम करूया, आपल्याला काम केलंच पाहिजे. तर चला आता ना मी खड्डं घेते. तर आता मला काही गज गावला नाही, मी खुरप्याने घेते. तोपर्यंत पोरगा आलं की ते करीन. तर तो आलाय आणि बघा कशा काट्या बिट्या उभ्या केल्यात. आता हे काम गाड्यांचं आलं, आपल्यासारख्याला येतं का? पण मी पण थोडा प्रयत्न केला. आणि मग हे बघा आता मी सगळी तयारी करून ठेवली होती सरमाडाची. काही त्यांनी लाकडं आणली, काही मी आणली आणि आमचं छप्पर झालं. आणि आता दिवस मावळाय चाललेला आहे. मोबाईलची बॅटरी संपत आली, कारण आपण आज लाईव्ह घेतली होती. तर मला लाईव्हमध्ये सर्वांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. तर बघा आता घरी चाललो आहे. ही आमची वावरं आणि आता सगळं सामान घेऊन आपलं पानं कुठं खुरपी, अजून आपली कोपी नीट तयार झाली नाही ना, तर घेऊन निघाले घरी. तर तेवढ्यात एक जण आलंय. काय केली बाबा येडी वाकडी? होय, ये ये ये. थांबा. थोडा दाखव. बारीक कायच आपलं उन्हाचं बसायला आणि स्वयंपाका बिपाकाला ती काय आपली कायमची आहे का आपली पाय काटक्यांची? हा. नाही का आपली सगळं आपण ते आता.
काय करा बसा. ती काय बघते काढते काय ती?
व्हिडिओ काढते.
हा? नको नको, मला नाही, मला नाही.
तर पहा हा दादा आपल्या शेजारीच राहतो, तर तो आला आपली झोपडी पाहायला, कारण दरवर्षी असते. तर हे दोघे जुळे भाऊ आहेत, तर त्यांच्यातला काहीच फरक कळत नाही आणि त्यांच्या बायकांवरून कळतं की हा हिचा नवरा आहे म्हणून. आता तर तो लक्ष्मण होता आणि एकाचं नाव अंकुश आहे. तर चला दिवस चालला आहे आणि आता आपण निघालो आपल्या घरी. आणि आजचा दिवस खूप छान गेला, तुम्हालाही गेला असेल याची आशा करते. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. लाईक सबस्क्राईब करा.